seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण काल अंदाजामध्ये असं सांगितलं होतं की विशाखापट्टणम किंवा भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि त्या संदर्भातील घोषणा आज हवामान खात्याकडून करण्यात आली आहे. हेच कमी दाबाचं क्षेत्र पुढील 4-5 दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार करणार आहे आणि त्या संदर्भातील प्रक्रिया सुरू झाली आहे. विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात आज पावसाला सुरुवात झाली असून कोकणातही जोरदार सरी होत आहेत. त्यामुळे पावसाला सुरुवात झाली आहे, परंतु सर्वदूर सारखी सुरुवात नसल्यामुळे आणि पहिलाच दिवस आहे, उघडपीनंतर पाऊस सुरू होतोय, त्यामुळे थोडं विरळ त्याची सुरुवात आहे. आपण जर आता महाराष्ट्राची उपग्रहीय छायाचित्र बघितलं तर मराठवाड्याचा पूर्व भाग, पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये, विदर्भामध्ये मेघगर्जना सुरू झाली आहे आणि याचाच अर्थ रात्री पावसाचं क्षेत्र विदर्भ मराठवाड्यात सुरू होईल. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, जळगाव जिल्ह्यात खास करून पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण बघतो की वातावरण बदलतंय हे मात्र आपल्याला आता मान्य करावं लागेल. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की उद्या 27 तारखेला मराठवाडा, विदर्भ, कोकण जोरदार पाऊस राहणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकणात पावसाची शक्यता कायम आहे. आपण बघतो तर विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आणि कोकणाच्या दक्षिण भागामध्ये 29लाही पावसात जोर राहणार आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं उत्तरेकडे सरकतंय, त्यामुळे यदाकदाचित महाराष्ट्रातला प्रभाव 30 तारखेनंतर कमी होईल. मात्र 31 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. खास करून विदर्भ आणि कोकणात खास करून पावसाचा अंदाज 1 तारखेलाही आहे. 2 तारखेला मात्र हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरात, राजस्थानच्या पूर्व भागात निघून जाईल आणि त्यामुळे त्याचा प्रभाव फारसा भारतावर राहणार नाही. महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची मात्र मराठवाडा, विदर्भात शक्यता आहे. मात्र आपण बघतो वातावरणीय बदल कसे असतात. 4 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे आणि हे पावसाळी क्षेत्र आपण बघतो 5 तारखेलाही असणार आहे. याचा अर्थ असा होतो की एक हलके कमी दाब हे आता बंगालच्या उपसागरात तयार होतील. एका पाठी एक ते मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राकडे सरकतील आणि महाराष्ट्रात सातत्याने पावसाचं वातावरण टिकून ठेवण्याचं काम हे करणार आहेत आणि त्यामुळे यापुढचा पावसाळा हा अतिरेकी असण्याची शक्यता आहे.
स्कायमेट मॅपमधून आपल्याला अंदाज देण्यात थोडी अडचणी असल्यामुळे आपण त्याऐवजी ECMWFचंच मात्र हे नवीन व्हर्जन सातत्याने दाखवतो आहोत. आणि आपण यामध्ये असं बघतो की महाराष्ट्रामध्ये काय नेमकी घडतंय आणि आता आपल्याला वातावरणात एवढा बदल दिसतोय की मध्य प्रदेशकडे जाणारं हे वातावरण जे काही पुढील 4-5 दिवस होतं ते पूर्णपणे महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण ते तयार करील. त्यामुळे आज जरी महाराष्ट्रात आपल्याला सांगितलेल्या अंदाजानुसार पाऊस सुरू झालेला दिसत नसला तरी 1 तारखेपर्यंत महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस होणार आहे. ECMWF मॉडेलने उद्या देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस दाखवला आहे. शक्यतो ECMWF मॉडेलचा अंदाज चुकत नाही असा आपला अनुभव आहे. आणि आपण बघतो की विशाखापट्टणम आणि खास करून गोव्याच्या दरम्यान जेव्हा सिस्टम विकसित होतात तेव्हा महाराष्ट्रात अनुकूल वातावरण असतं आणि त्या पद्धतीचा पाऊस आपल्याला उद्या 27 तारखेला बघायला मिळेल. महाराष्ट्रामध्ये 28 तारखेला देखील पावसास अनुकूल स्थिती असल्याचं स्पष्टपणे या मॉडेलने दाखवलं आहे. विदर्भाकडून म्हणजे खास करून पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल आणि मराठवाड्यातही पूर्व भागात पावसाचा जोर असणार आहे. आपण बघतो की साधारणपणे हे वातावरण आपल्याला 29लाही महाराष्ट्रात जोरदार दिसते. 30 तारखेला देखील पूर्व मराठवाडा आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 31 तारखेलाही विदर्भातच वातावरण असणार आहे. 1 तारखेलाही महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ. 2 तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता महाराष्ट्रात वाढते. 3 तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. 4 तारखेला फारसं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आहे. 5 तारखेला पुन्हा वातावरणाची निर्मिती होऊ लागली आहे महाराष्ट्रासाठी. 6 तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा प्रभाव सुरू होईल आणि सर्वदूर महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. 7 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात मोठे पाऊस होऊ शकतात, तशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी दाखवलं जात आहे. 8 तारखेला मात्र विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टीची परिस्थिती असू शकते. 9 तारखेला मात्र हे वातावरण गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानकडे सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो की भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, त्याची नोंद भारतीय हवामान खात्याकडून घेण्यात आलेली आहे.
अशा प्रकारचे जेव्हा कमी दाब तयार होतात आणि ते जर भुवनेश्वरऐवजी विशाखापट्टणमकडे काही प्रमाणात सरकले तर त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात होत असतो. हा आपला काही वर्षाचा अनुभव आहे आणि त्यामुळे असं दिसतंय की हे कमी दाबाचं क्षेत्र बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात प्रभावी राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस वाढणार आहे. 27, 28, 29, 30 असं महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहील असा एक अंदाज आहे. महाराष्ट्रातील पावसासंदर्भात आपण धावता अंदाज घेणार आहोत आणि आपण त्याचं प्रत्यक्ष निरीक्षण करू शकता. 27 तारखेला उद्या महाराष्ट्रात पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. आजही अशाच प्रकारचं वातावरण दाखवण्यात आलं होतं, परंतु तेवढ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार झालं नाही. मात्र उद्या याची सुरुवात होऊ शकते असा देखील अंदाज आहे. आपण बघतो एक काही प्रमाणातले कमी दाब हे विशाखापट्टणम किंवा भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होतात आणि ते महाराष्ट्राकडे सरकतात आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण 28 तारखेला असणार आहे आणि बहुतांश महाराष्ट्रामध्ये असणार आहे. 29ला पूर्व विदर्भाच्या भागात कमी दाबाचा प्रभाव राहिल्यामुळे काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे 29-30 तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात थोडी काळजी घेण्याची गरज राहणार आहे. परंतु आपण एकूणच असं बघतो आहोत की हे वातावरण 29-30ला थोडं मध्य प्रदेशकडे सरकून जाणार आहे. त्यामुळे मग जी काही पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात संभाव्य आहे ती थोडी कमजोर होऊ शकते. परंतु एकूणच हा पाऊस आपल्याला फार काळ पडणं पिकांसाठी फार चांगलं नाही आहे. त्यामुळे पिकांना जीवदान देणारा पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. सध्या आपल्याकडे मुबलक अशा प्रकारचं पावसाचं वातावरण गेल्या आठवड्यात झालेलं होतं, त्यामुळे आत्ता तशी फार पावसाची अपेक्षा महाराष्ट्रामध्ये नाही आहे. परंतु तरी देखील आपण बघतो की सातत्याने 1 तारखेला देखील महाराष्ट्रात मान्सून सरींची जोरदार शक्यता आहे. आपण 2 तारखेलाही बघू शकता की मान्सून सरी जोरदार असणार आहेत महाराष्ट्रामध्ये. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या भागामध्ये देखील याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो 2 तारखेला. त्यामुळे एकूणच अशा प्रकारचं वातावरण सातत्याने महाराष्ट्रात आता बनत राहणार आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सर्व अनुभवी आहात, गणपतीच्या काळामध्ये एकदा पाऊस सुरू झाला की तो फारशी उघडीप देत नाही. म्हणजे गणपती असेपर्यंत तो भाग बदलत की होईना, परंतु पडत राहत असतो आणि त्यामुळे गणपतीच्या विसर्जनापर्यंत हे वातावरण कमी अधिक प्रमाणात महाराष्ट्रामध्ये राहील असं दिसतंय.
त्यामुळे एकूणच 5 तारखेनंतर किंवा 6 तारखेनंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये नवीन कमी दाबाची परिस्थिती निर्माण होऊन पावसाचं प्रमाण वाढण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे नेमकी वातावरण कशा पद्धतीने बदलतंय यावर आपण दररोजचे अपडेट देतो आहोत. तरी गुजरातवर एक कमी दाबाचं क्षेत्र आहे 5 तारखेला, ते थोडं महाराष्ट्रात परिणाम करण्याची शक्यता आहे. आणि एकूणच जेव्हा अशा प्रकारचे पावसाळी क्षेत्र तयार होतात त्याचे परिणाम आपल्याला उत्तर महाराष्ट्रात बघायला मिळतील. 5 आणि 6 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात पावसाचा जोर असणार आहे आणि आपण बघतो सातत्याने महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात आपल्या पिकांमध्ये पाणी साचणार नाही याची थोडी काळजी घेण्याची गरज आहे. बाकी जी पिकं काढणीसाठी येणार आहेत त्यांना मात्र हा पाऊस नुकसानकारक असणार आहे. त्यामुळे कुठल्याही नवीन पिकांची लागवड हे पावसाचं वातावरण कमी होईपर्यंत शेतकऱ्यांनी करू नये, कारण जिथे पाणीचा निचरा होईल अशा ठिकाणी लागवडीला हरकत नाही, परंतु ज्या ठिकाणी निचऱ्याची जमिनी नाहीत त्या ठिकाणी थोडी शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.